Vidarbha पाटबंधारे विकास महामंडळाने एकोणतीस जुलै रोजी सकाळी सात वाजता दिलेल्या माहितीनुसार अमरावती प्रादेशिक विभागातील मोठ्या आणि मध्यम प्रकल्पातील दैनिक जलाशय पातळी आणि पाणीसाठा अहवाल. विभागातील मोठ्या प्रकल्पातील जलाशय पातळी. अमरावती जिल्ह्यातील ऊर्ध्व वर्धा तीनशे एक्केचाळीस पॉईंट अठरा, यवतमाळ जिल्ह्यातील पूस प्रकल्प तीनशे शहाण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी, अरुणावती तीनशे अठ्ठावीस पॉईंट पंच्याण्णव, बेंबळा दोनशे सहासष्ट पॉईंट पंचेचाळीस, अकोला जिल्ह्यातील काटेपूर्णा तीनशे छेचाळीस पॉईंट छप्पन, वान चारशे चार पॉईंट नव्वद, बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगा दोनशे नव्वद पॉईंट पन्नास, पेनटाकळी पाचशे छप्पन पॉईंट पंच्याहत्तर, खडकपूर्णा पाचशे एकोणवीस. अमरावती जिल्ह्यातील मध्यम प्रकल्पातील जलाशय पातळी शहानूर चारशे बेचाळीस पॉईंट चौवेचाळीस, चंद्रभागा पाचशे दोन पॉईंट चाळीस, पूर्णा चारशे अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेपन्न, सपन पाचशे सात पॉईंट पासष्ट, पंढरी चारशे सव्वीस पॉईंट सत्तर, गरगा तीनशे चौवेचाळीस पॉईंट सत्तर, बोर्डीनाला तीनशे बासष्ट पॉईंट पंचवीस, यवतमाळ जिल्ह्यातील अधरपूस तीनशे चार पॉईंट शहात्तर, सायखेडा दोनशे बहात्तर पॉईंट पन्नास, गोकी तीनशे पंधरा पॉईंट सत्तर, वाघाडी तीनशे अठरा पॉईंट साठ, बोरगाव तीनशे एकोणवीस, नवरगाव दोनशे चौपन्न पॉईंट दहा, अकोला जिल्ह्यातील निर्गुणा तीनशे नव्वद पॉईंट पन्नास, मोरणा तीनशे पासष्ट पॉईंट ऐंशी, उमा तीनशे त्रेचाळीस पॉईंट पंधरा, घुंगशी बॅरेज दोनशे चौपन्न, वाशिम जिल्ह्यातील अडाण तीनशे एकोणऐंशी पॉईंट पंच्याऐंशी, सोनल चारशे एकावन्न पॉईंट नव्वद, एकबुर्जी एकशे पन्नास पॉईंट नव्वद, बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा चारशे दोन पॉईंट चाळीस, पलढग चारशे एक पॉईंट साठ, मस तीनशे चोवीस पॉईंट चाळीस, कोराडी पाचशे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस, मन तीनशे बहात्तर पॉईंट नव्वद, तोरणा चारशे तीन पॉईंट पस्तीस, उतावडी तीनशे सत्तर पॉईंट पन्नास इतके आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.